महानगरपालिका प्रशासनाने शहरातील अपंगाचा पाच टक्के निधी त्वरित वितरित करावा आणि येत्या अर्थ अरे यार राहू थांब. महानगरपालिका प्रशासनाने शहरातील अपंगाचा पाच टक्के निधी त्वरित वितरित करावा आणि येत्या अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद करून पाच टक्के निधीत वाढ करावा. दिव्यांग बांधवांना स्वावलंबी बनवण्यासाठी छोट्या जागा आणि बचत गटाच्या मार्फत काम द्यावे अशी मागणी प्रहार अपंग क्रांती संस्था संघटनेच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
आज दिनांक आठ आठ सात दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिका येथे आयुक्त साहेबाकडे दोन हजार चोवीस पंचवीसचा आराखडा तयार करावा यासाठी मागणी करण्यात आली आहे प्रहार अपंग संघटनेकडून. आणि यामध्ये दोन चार नवीन मुद्दे पण मांडायचे सांगितले. जे अठरा वर्षाच्या आतील मुलं आहेत त्यांना बोनाफाईट न घेता त्यांना सर्वांना मानधन देण्यात यावं, पाच टक्के निधी वितरित करण्यात यावा आणि अपंगाचा जो निधी आहे तो तात्काळ वितरित करण्यात यावा. दोन हजार चोवीस पंचवीसचा चालू होऊन चार महिने झाले तरी साहेबांनी आणखी कुठलीही हालचाल केली नाही आराखडा तयार करण्यासाठी. सर्वात प्रथम त्यांनी आराखडा तयार करावा या आर्थिक वर्षाचा, हीच एक प्रमुख मागणी आमच्या प्रहार संघटनेकडून केली करण्यात आलेली आहे. आणि बरेचसे आणखी अशा काही मागण्या आहेत जे बचत गटांना प्राधान्य देण्यात यावं, नवीन पेट्रोल पंप झाला तिथं श- शहरातील दिव्यांगांना नोकऱ्या देण्यात याव्या, कारण की त्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न तिथे सुटल, अशा बऱ्याच मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
आपलं नाव?
मी दत्ता साळकर, शहर अध्यक्ष, प्रहार अपंग संघटना.